एकीकडे एआयमुळे लोकांचे जॉब जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, पण आता एआयमुळे आणखीन एक मोठा धोका समोर येत आहे, तो म्हणजे वीज संकटाचा. एआयला वापरली जाणाऱ्या विजेमुळे कुठेतरी जगावरतीच वीज संकट येतं की काय अशी शक्यता आता तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येते. पण नेमकं काय घडतंय, एआयला एवढी वीज का लागतीये, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. एआयमुळे एकीकडे लोकांची बरेच कामे सोपी झाली आहेत, मात्र हळूहळू एआयचे कित्येक धोके देखील समोर येत आहेत. एकीकडे एआयमुळे नोकऱ्या जाण्याची भीती तर आहेच, पण याच एआयमुळे जगावरती मोठं वीज संकटही येऊ शकतं असं आता म्हटलं जातंय. एका रिपोर्टने याबाबत धोक्याचा इशारा सांगितला आहे. The न्यूयॉर्करने दिलेल्या एका रिपोर्टनुसार openAI कंपनीचा chatgpt हा चॅटबॉट एका तासाला तब्बल 5 लाख किलोवॅट वीज खर्च करतो. सध्या जगभरात कित्येक मोठ्या कंपन्यांनी आपली आपली AI chatbot launch केले आहेत. एकट्या चॅट जीपीटीची आकडेवारी एवढी असेल तर सगळ्यांची मिळून किती वीज खर्च होत असेल हा विचारच तुम्हाला हादरून टाकेल. तर रिपोर्टमध्ये दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेतील घरांमध्ये मिळून जेवढी वीज वापरली जाते त्या तुलनेत तब्बल 17,000 पट अधिक वीज ही chatgpt दररोज वापरतं. तर चॅट जीपीटीच्या केवळ 20 कोटी युजर्ससाठी एवढी वीज खर्च होते. तर भविष्यात चॅट जीपीटीचा विस्तार झाला, त्याचे युजर्स वाढले की पर्यायाने त्यासाठी होणारा विजेचा वापर ही तेवढाच वाढू शकतो. तर बिझनेस इन्सायडरला दिलेल्या मुलाखतीत डेटा सायंटिस्ट ॲलेक्स डी विज यांनी सांगितलं की गुगल सध्या प्रत्येक सर्च रिझल्टमध्ये जनरेटिव्ह AIचा वापर करत आहे. तर एआयमुळे वर्षाला सुमारे 29 बिलियन किलोवॅट प्रति तास वीज वापरली जाते. केनिया, क्रोएशिया अशा छोट्या देशांना संपूर्ण वर्षभरासाठी एवढी वीज पुरून उरते. पण एआयचा वापर जेवढ्या प्रमाणात वाढणार आहे तेवढा त्यासाठी लागणारा विजेचा वापरही वाढणार आहे. एआयचे युजर सध्या तुलनेने अगदी कमी आहेत, मात्र भविष्यात त्यांच्यामध्येही वाढ होईल, त्यासाठी होणाऱ्या विजेचा वापरही भरमसाठ वाढेल. त्यामुळे आत्तापासूनच AI कंपन्यांनी सोलर किंवा अन्य हरित ऊर्जेचा वापर करावा असं आता तज्ज्ञांकडून आवाहन करण्यात येते. यावर तुम्हाला काय वाटतं? एआयच्या वापरामुळे भविष्यात जगावरती वीज संकट येऊ शकतं का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.